रामकृष्ण हरी मंडळी, गोडवा हरिनामाचा या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या नवरात्रीनिमित्त दुर्गा मातेचे अत्यंत सुंदर असे भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आवडल्यास नक्की शेअर करा. जर का तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
जय तू जय माता पार्वती, पावन तुझी ग मूर्ती ओवाळी ते आरती. जय तू जय माता पार्वती, पावन तुझी ग मूर्ती ओवाळी ते आरती. जय तू जय माता पार्वती, पावन तुझी ग मूर्ती ओवाळी ते आरती. जय तू जय माता. माते मी सजविले आरतीचे ताट, करण्या पूजा पाठ. माते मी सजविले, माते मी सजविले आरतीचे ताट, करण्या पूजा पाठ. माते मी सजविले. माझ्या आरतीत हळदी कुमकुम वाटी, लावू दे तुझ्या ललाटी. माझ्या आरतीत, माझ्या आरतीत हळदी कुमकुम वाटी, लावू दे तुझ्या ललाटी. माझ्या आरतीत. जय तू जय माता पार्वती, पावन तुझी ग मूर्ती ओवाळी ते आरती. जय तू जय माता, जय तू जय माता पार्वती, पावन तुझी ग मूर्ती ओवाळी ते आरती. जय तू जय माता. माझ्या आरतीत माते लाल फुले, अर्पिते तुझ्या चरणाले. माझ्या आरतीत, माझ्या आरतीत माते लाल फुले, अर्पिते तुझ्या चरणाले. माझ्या आरतीत, माझ्या आरतीत माते धूपबत्ती, सुगंध करू किती. माझ्या आरतीत, माझ्या आरतीत माते धूपबत्ती, सुगंध करू किती. माझ्या आरतीत. जय तू जय माता पार्वती, पावन तुझी ग मूर्ती ओवाळी ते आरती. जय तू जय माता पार्वती, पावन तुझी ग मूर्ती ओवाळी ते आरती. जय तू जय माता. माझ्या आरतीत नंददीप जळते, श्रद्धेने ओवाळी ते. माझ्या आरतीत, माझ्या आरतीत नंददीप जळते, श्रद्धेने ओवाळी ते. माझ्या आरतीत.
माझ्या आरतीत कापूर लावते माता तुला अर्पिते माझ्या आरतीत. माझ्या आरतीत कापूर लावते माता तुला अर्पिते माझ्या आरतीत. जय तू जय माता पार्वती पावन तुझी गमूर्ती ओवाळीते आरती. जय तू जय माता पार्वती पावन तुझी गमूर्ती ओवाळीते आरती. जय तू जय माता. माझ्या आरतीत नारळ मिठाई स्वीकार माझे आई माझ्या आरतीत. माझ्या आरतीत नारळ मिठाई स्वीकार माझे आई माझ्या आरतीत. माझ्या आरतीत माते अक्षदा नमन करते शतदा माझ्या आरतीत. माझ्या आरतीत माते अक्षदा नमन करते शतदा माझ्या आरतीत. जय तू जय माता पार्वती पावन तुझी गमूर्ती ओवाळीते आरती. जय तू जय माता पार्वती पावन तुझी गमूर्ती ओवाळीते आरती. जय तू जय माता.
धन्यवाद.